आर्णी MD ड्रग्जच्या जाळ्यात, त्या तक्रारीने शहरात माजली खळबळ. आर्णीसारख्या शहरात MD drugs सारख्या जीवघेण्या व अतिशय घातक असणारे अंमली पदार्थांची एंट्री झाल्याची तक्रार करताच आर्णी शहरात विविध चर्चांना उधाण आलाय. असा व्यसनाचा जीवघेणा खेळ तरुणांच्या जीवाशी खेळत तरी कोण आहे, अशी सर्वसामान्य नागरिकांमध्ये चर्चा होत आहे. MD drugs हा फक्त नशिला पदार्थच नसून तर हळूवार मरणाच्या दारात पोहोचवणारे पदार्थ आहे. याची लत लागून आधीन होते. त्याचे सेवन केल्यानंतर मानसिक समाधान प्राप्त होऊन सर्व काही मिळाल्याची अनुभूती होते. नंतर त्याच्या प्राप्तीसाठी कोणत्याही स्तराला जाण्याची तयारी होते. पाहिजे त्यावेळी MD drugs न मिळाल्यास व सरशेवटी न मिळाल्यास टोकाचे पाऊल उचलणे, अनपेक्षित कृत्य केल्याच्या घटना देखील पाहायला मिळते. आर्णी शहरातील तरुणाई व्यसनाधीन गेल्याचं उघडपणे पाहायला मिळत आहे. आता MD ड्रग्सने तर अधिकच भर टाकली आहे. महाराष्ट्रात अंमली पदार्थांवर प्रतिबंध असून त्यावर पूर्णपणे बंदी देखील आहे. परंतु जीवावर उद्धार होऊन पैसा कमवण्याच्या नादात तरुणाईच्या जीवनाचे वाटोळे करणारे बहाद्दर आहे तरी कोण? त्यांच्यावर अंकुश तातडीने लावणे अत्यंत गरजेचं आहे. MD ड्रग्सचे जाळे शहरात पसरल्याने आता विक्रीकर्त्यांचा शोध पोलीस घेणे आर्णी पोलिसांपुढे आव्हान असणार आहे. MH 29 मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.
आर्णी शहरात व तालुक्यात अवैधरित्या ड्रग्ज MD ड्रग्जचा विक्री सुरू असल्याचा एक तक्रार अर्ज पोलीस स्टेशन आर्णी इथं प्राप्त झाला होता. त्या अनुषंगानं आर्णी पोलिसांनी एक विशेष मोहीम सुरू केलेली आहे. त्या मोहिमेअंतर्गत आम्ही ड्रग्जचा शोध घेत आहोत, जे विक्रेते आहेत किंवा साठवणूकदार आहेत यांचा. माझं सर्व जनतेला आव्हान आहे, ड्रग्ज प्रामुख्यानं MD drugs, गांजा हे माणसाच्या आरोग्यावर फार हानिकारक परिणाम करतात. त्यातून माणसाचं सर्व आयुष्य हे उद्ध्वस्त होत असतं. त्याचबरोबर त्याच्या कुटुंबियांचं सुद्धा आयुष्यात अनेक समस्या निर्माण होत असतात. त्यामुळं माझं सर्व जनतेला आव्हान आहे की आपल्याला जर कोणत्याही ड्रग्जबाबत विक्री, साठवणूक किंवा <clears throat> वाहतुकीबाबत जर माहिती असेल तर ती आपण आर्णी पोलीस स्टेशन येथे देण्यात यावी. आपण दिलेल्या माहितीवरनं निश्चितपणे कारवाई करण्यात येईल आणि कारवाई यशस्वी झाली, आपली माहिती जर खरी असली तर निश्चितपणे आम्ही आपला योग्य बक्षीस देऊन सत्कारसुद्धा करू. आपलं नाव गोपनीय राहील, यामध्ये कोणत्याही प्रकारे आपल्याला त्रास होणार नाही किंवा आपल्याला पुढे अडचणींचा सामना करावा लागणार नाही, याची आम्ही आर्णी पोलीस स्टेशन ग्वाही देतं.
सर्वांना माझं आव्हान आहे की आपण छोटीशी केलेली मेहनत आपल्या युवा पिढीला या ड्रग्सपासून दूर दूर ठेवू शकते आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल करू शकते. मी पुन्हा एकदा आवाहन करतो की ड्रग्सबाबत कोणतीही माहिती असेल तर आपण आर्णी पोलीस स्टेशनला निश्चितपणे आपल्या मला देऊ शकतात किंवा आपल्याला जे कोणी विश्वासार्ह वाटत असेल त्यांच्यासुद्धा आमच्या कर्मचारी, अंमलदार यांच्याजवळ सुद्धा ती माहिती देऊ शकतात. आपला नेहमी आपण दिलेल्या माहितीचा जनतेसाठी फार उपयोगाची आहे आणि आमच्यासाठी तेवढीच. जनतेच्या सहकार्याशिवाय ही ड्रग्सच्या विरुद्धची लढाई पोलीस यशस्वीरित्या लढू शकणार नाही. त्यामुळं माझं तुम्हाला आव्हान आहे की पोलिसांना सहकार्य करा. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. युवा पिढीला ड्रग्सपासून दूर रोखण्यासाठी निश्चित आपण सर्व मिळून प्रयत्न करू.